श्रावणाच्या पहिल्याच दिवशी पावसाचे आगमन मनमाडसह संपूर्ण नांदगाव व चांदवड तालुक्याच्या आनंदाचे वातावरण श्रावण मनमाडसह संपूर्ण नांदगाव व चांदवड तालुक्याच्या पंचक्रोशीत मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळल्या असून तब्बल महिनाभर प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे गेल्या काही आठवड्यांपासून पावसाने दडी मारल्यामुळे खरीप हंगामावर संकट ओढवण्याची शक्यता होती मात्र आज झालेल्या वीज पावसामुळे जमिनीत चांगली ओल निर्माण झाली असून पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे आज सकाळपासून सुरू असलेल्या या पावसामुळे मक्याचे सोयाबीन व बाजरी सारख्या पिकांना विशेष फायदा होणार आहे मक्याच्या पिकाच्या दृष्टीने तर हा पाऊस अत्यंत उपयुक्त ठरतो कारण सध्या पीक वाढीच्या महत्वाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत या पावसामुळे पाणलोट क्षेत्रात साठा वाढण्यास मदत होईल तसेच विहिरी तलाव आणि नदी नाल्यांना चालना मिळेल स्थानिक शेतकरी ग्रामस्थ आणि नागरिकांनी आपल्या आराध्य दैवत महादेवाचे आभार मानले आहेत श्रावणात महादेवाची कृपा लाभते आणि त्यातूनच हा पावसाचा आशीर्वाद मिळतो असे सर्वत्र बोलले जात आहे. श्रावण महिन्याचा पहिला दिवस आहे आणि पावसाची कशी सुरुवात वाटते तुम्हाला? एकदम आनंदी आनंदी मस्त पाऊस झालेला आहे. एक महिन्यापासून पावसाने दडी मारलेली होती, शेतकरी दुखी होते. पण एकदम आनंदित झाले आहे असं मस्त पाऊस झाला आहे. त्यामुळे शेतकरी आनंदी झाले. पाऊस झाल्यामुळे तुम्हाला अजून काय काय फायदा झाला तुम्हाला? फायदा आमचे मका जळून चालल्या होते, बाजरी जळून चालली होती. त्या कांद्याचे रोप वगैरे यांच्या आधी श हे झालं तर पण एवढंच करावं सरकारने का आता सध्या पाऊस झाल्यामुळं आनंदीत आहे फक्त खादी उपलब्ध करून द्यावं एवढीच फक्त विनंती करतोय आम्ही बस याच्या पुढे काही अपेक्षा ठेवत नाही आर के एस न्यूजसाठी भागवत झालटे चांदवड